गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर दोन दिवसापूर्वी मी कुरमुरे आणि भाजके पोह्याचा चिवडा तुम्हाला करून दाखवला होता. तर आज मी तुमच्यासोबत करंजी ही रेसिपी शेअर करणार आहे. आपला जो दिवाळीचा फराळ आहे त्याच्यामध्ये दोन पदार्थ खूप महत्त्वाचे असतात, म्हणजे करंजी आणि चकली. काहीकांना करंजी खूप आवडते, काहीकांना चकली खूप आवडते. आपल्या या दिवाळीच्या फराळामध्ये करंजी आणि चकली हे दोन पदार्थ खूप महत्त्वाचे आहेत आणि आपण दिवाळीमध्ये करंजी आणि चकली हे दोन पदार्थ खूप जास्त प्रमाणात खातो. आणि मी तुम्हाला माझं सांगेल की मला चकली खूप आवडते आणि मला माझ्या आईच्या हातची चकली खूप आवडते, कारण आई खूप छान चकल्या करते, म्हणजे एकदम क्रंची कुरकुरीत, तोंडामध्ये गेल्यानंतर छान मस्त अशी विरघळणारी, मेल्ट होणारी करंजी करते आणि खूप छान करते. आणि मी तुम्हाला सांगेल की मी आणि ताई आम्ही दोघी पण आईला ना दिवाळी यायच्या अगोदर सांगतो की त्या चकल्या थोड्या, तू काही नाही केलंस ना तरीही चालेल, पण तू चकल्या कर आधी आणि थोड्या जास्त कर, जेणेकरून जेव्हा आम्ही आमच्या सासरी येऊ ना तेव्हा आम्ही थोड्या थोड्या चकल्या येताना घेऊन येऊ. तर आईच्या हातच्या चकल्या मला खूप आवडतात. तर म्हणून सांगते की दिवाळी फराळामध्ये करंजी आणि चकली हे दोन पदार्थ खूप महत्त्वाचे आहेत. तर आज आपण करंजी करणार आहोत. तर मी इथे ही जी करंजी आहे तर अगदी खुसखुशीत आणि तोंडामध्ये विरघळणारी आणि चवीला तर एकच नंबर अशी आपण आज करंजी करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि करंजी करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सारण तयार करून घेऊया. तर बघा, सारण तयार करण्यासाठी मी काय केलेलं आहे, तर इथे मी इथे मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर मी एक वाटी इथे रवा घेतलेला आहे. आता हा जो रवा आहे तर करंजी करण्यासाठी आपल्याला बारीक रवा हवा असतो. आता माझ्याकडे जाड रवा होता, तर मी तो जाड रवा काय केलेला आहे, ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे. आणि एक वाटी रवा, एक वाटी खोबरा आणि मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि म्हणजे समप्रमाण घेतलं आहे, एक वाटी रवा, एक वाटी खोबरा आणि एक वाटी साखर आणि ती ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी चारोळी घेतलेली आहे आणि मनुके घेतलेले आहेत. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला ह्या सारणामध्ये ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील किंवा खसखस ॲड करायची असेल तुम्ही तेही ॲड करू शकतात.
आता आपल्याला हा जो रवा आहे तर मी ते फ्राय पॅनमध्ये एक चमचा तूप ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा रवा ॲड करायचा आहे आणि तुपामध्ये हा रवा छान मस्त मंद गॅसवरती अगदी हलका ब्राऊन होईपर्यंत छान मस्त हा जो रवा आहे तो छान मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे रवा मी भाजून घेतलेला आहे आणि कलरसुद्धा बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. आता मी रवा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला हा जे खोबरं आहे अगदी हलकं ब्राऊन होईपर्यंत छान मस्त असं फ्राय करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी अगदी मंद गॅसवरती हे जे खोबरं आहे तर हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे अगदी हलकं ब्राऊन होईपर्यंत. आता काय करायचं आहे, हे जे खोबरं आहे हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे हा जो रवा आणि जो खोबरा आहे आपले भाजलेलं खोबरं ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपण हे थंड कर एका साईडला ठेवून देऊया. आता इथे मी आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे. तर छान मस्त मी हे अगदी मेल्ट करून कडकडीत गरम करून घेणार आहे. इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. तर ही जी वाटी आहे तर माझी ही पाव किलोची वाटी आहे, तर त्यानुसार मी इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे. आज आपण पाव किलोच्या करंज्या करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकतात की छान मस्त असं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि इथे आपलं जे तूप आहे ते कडकडीत असं गरम झालेलं आहे. ते गरम तूप आपल्या या पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि स्पूनच्या साहाय्याने म्हणजे चमच्याच्या साहाय्याने छान मस्त हे तूप आणि हे पीठ एकत्र एकजीव करायचं आहे. हाताने अजिबात करू नका कारण तूप खूप गरम असतो. तर इथे मी अशा पद्धतीने आधी तूप आणि पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला छान मस्त हाताने मळून मळून घ्यायचं आहे. याच्या ज्या गुठल्या आहेत ना त्या छान मस्त अशा फोडून फोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे आपला मी हे सगळं एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे आणि हातात घेतल्याबरोबर छान मस्त असा गठ्ठा तयार होतो आणि दाबल्याबरोबर छान मस्त तो पटकन तुटला जातो. म्हणजे आपलं जे पिठाचं जे मौंज आहे तर करंजीसाठी जसं तुपाचं मौंज लागतं तसं आपण तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण एवढं कडकडीत तुपाचं मौंज का घेतलेलं आहे, कारण करंजी ही छान मस्त अशी खुसखुशीत व्हावी. तर तुम्ही बघा पाणी ॲड थोडं थोडं पाणी ॲड करून छान मस्त मी याचं कणिक मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती एक बाऊल मी झाकण लावून अर्धा तास हे कणिक मी असंच भिजत ठेवणार आहे. तर इथे रवा आणि आपला खोबरा छान मस्त थंड झालेला आहे. आता हा जो खोबरा आहे तो हाताच्या साहाय्याने छान मस्त असा बारीक करून घ्यायचा आहे, कारण खोबरा ना सुक थंड झाला ना का तो कुरकुरीत होतो आणि मग त्यानंतर आपण हा हाताने क्रश करून हा खोबरा आपल्याला असं बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा खोबरा क्रश करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो खोबरा आहे हा या रव्यामध्ये ॲड करायचा आहे. आता इथे आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. आणि मी तुम्हाला जसं सुरुवातीला बोलली की तुम्ही तुम्हाला सारणामध्ये समजा ड्रायफ्रूट हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. जर तुम्हाला खसखस ॲड करायची असेल तर तुम्हाला ती आधी खसखस भाजून घ्यावी लागेल आणि भाजून घेतल्यानंतर ती थोडी अशी ग्राइंड करून घ्या आणि मग ते ॲड करा. तर इथे तुम्ही बघू शकतात की मी इथे पिठी साखर टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये चारोळी आणि आपली वेलची पावडर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. करंजीसाठी आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. आता इथे आपण साठा तयार करतोय. तर इथे मी दोन चमचे तूप मेल्ट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा मैदा, एक चमचा मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा मैदा आणि एक चमचा तांदळाचं पीठ छान मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा साठा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला साठासुद्धा तयार झालेला आहे. तर इथे आपलं करंजीचं सारण तयार आहे, प्लस कणिकसुद्धा तयार आहे. तर चला आता पटापट कण या कणकेचा एक गोळा घेऊया आणि हा गोळा घेऊन छान मस्त आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी हा गोळा छान अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे.
आता तुम्ही बघू शकता पुरीसारखा आपण जसं पुरी करतो ना त्या आकाराची त्या आकार त्या आकाराने छान मस्त लाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सारण ॲड करणार आहोत. तर बघा एकदम कडेला मध्यभागी पण आपण खूप वेळा काय करतो माहिती आहे का, हे सारण ना असं मध्यभागी ॲड करतो. मध्यभागी अजिबात ॲड नाही करायचं, कॉर्नरला असा हात ठेवायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने बोटं ठेवायची आहेत आणि मध्यभागी त्याच्यात थोडं पुढे असं हे सारण ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकतात. म्हणजे जेव्हा आपण ही जी पोळी आहे जेव्हा ती फोल्ड करतो ना तेव्हा ते सारण अजिबात बाहेर पडत नाही. आता इथे मी दोन मनुके ॲड केलेले आहेत, म्हणजे दोन किसमिस ॲड केलेले आहेत. आता हा जो साटा आहे, आता हा साटा आपल्याला गोल गोल असा लावून घ्यायचा आहे. तर इथे मी बोटाच्या साहाय्याने हा जो साटा आहे तर छान अशा पद्धतीने मी हा साटा लावून घेतलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा की इथे ही जी करंजी आहे, करंजी करण्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि कोणी साच्यामध्ये करंजी करतं तर कोणी म्हणजे लिट बोलतात तो स्पून असतो, त्या स्पूनला असा एक चाक असतो, त्या चाकाला अशी डिझाईन असते झिगझॅगची, तर कोणी त्याचा वापर करून करंजी करतं. तर तुम्ही इथे बघा मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने ती अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा करंजी फोल्ड करतो ना तेव्हा थोडीफार हवा त्यामध्ये राहिली जाते, म्हणून काय करायचं आहे, अगदी हलक्या हाताने जी काय हवा असेल ना आतमध्ये ती हल म्हणजे ती काढून काढून टा म्हणजे काढायची आपल्याला ती. आता पुन्हा बघा मी पुन्हा साटा घेतलेला आहे आणि करंजी करंजीच्या ज्या कडा आहेत त्या कडेला हा साटा लावून घ्यायचा आहे. आता हा साटा लावून घेतल्यानंतर या ज्या कडा आहेत तर या कडा मी अजिबात कट करणार नाही आहे, तर फोल्ड करणार आहे. याच्याने काय होईल माहिती आहे का, एक डिझाईन तयार होते आणि करंजी दिसायला खूपच छान दिसते. आणि मला अशा डिझाईनच्या करंज्या मला करायला खूप आवडतात. मुळात मला ना हे असं करायलाच खूप आवडतं. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी अशा पद्धतीने कडा फोल्ड केलेला आहे. आता शेवटी जो टोक उडतो ना तर काय करायचं आहे, त्यालासुद्धा असा साटा लावायचा आहे त्या टोकाला आणि तो टोक छान मस्त असा स्टिक करून द्यायचा आहे. तर इथे आपली अशी करंजी तयार झालेली आहे आणि ही जी करंजी आहे ना दिसताना तर खूप छान दिसते आणि छान मस्त आपण ज्या कडा फोल्ड केलेल्या आहेत तर त्याला छान मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या करंज्या आहेत तर या करंज्या आपण तळून घेऊया. आणि याच्या या ही जी करंजी आहे ते तुम्ही बघू शकता, आपण कडा फोल्ड केल्या होत्या तर छान मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि ते बघताना पण खूप छान वाटतं. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये इथे मी साजूक तूप ॲड केलेलं आहे. आता हे जे तूप आहे तर हे होम होममेड पद्धतीने आपण जसं घरी तूप करतो तेच तूप आहे. मी फक्त ते तूप फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना त्याचा असा गठ्ठा तयार झालेला आहे. तर इथे आपलं जे तूप आहे ते तूप मेल्ट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हा तूप गरम झाला ना की गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला या ज्या करंज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, करंजी तळताना गॅस मोठा अजिबात करू नका, नाहीतर करंज्या फुटू शकतात किंवा त्या खूपच अशा जास्त ड्रा म्हणजे जास्त तळल्या जातील. आपल्या ह्या ज्या करंज्या आहेत मंद गॅसवरती अगदी हलक्या ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हां, मी तुम्हाला एवढं सांगेल की करंजी तळण्यासाठी बराचसा वेळ लागतो. तर इथे मी या करंज्या तळण्यासाठी मला दहा मिनटं लागलेली आहेत. मी दहा मिनटं मंद गॅसवरती अगदी हलका ब्रा हलका ब्राऊन कलर येईपर्यंत या ज्या करंज्या आहेत या मी छान मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. थोडासा वेळ लागतो पण मंदच गॅसवर मंद गॅसवरती या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकतात की आपल्या करं ही जी करंजी आहे अजिबात फुटलेली नाही. तर इथे आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आपण इथे करंज्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला एवढं सांगेल की ही करंजी तळण्यासाठी मला दहा मिनटं लागलेले आहेत आणि करंज्या तळण्यासाठी थोडा उशीर लागतोच, कारण आपल्या या करंज्या मंद गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा तुपामध्ये तळून घ्या. तुपामध्ये करंजी तळली ना का ती छान मस्त अशी खुसखुशीत होते. आणि तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की ना जर तुम्ही करंजी करत असाल ना तर ना तुम्ही गरम गरम करंजी नक्कीच खाऊन पहा. ही गरम गरम करंजी एवढी टेस्टी लागते ना. तर या ज्या बाकीच्या करंज्या आहेत त्यासुद्धा आपण अशा पद्धतीने तळून घेऊया आणि छान मस्त एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया.
तर इथे आपण करंजी तयार करून घेतलेली आहे. आता ही जी करंजी आहे तर चवीला एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते, अगदी खुसखुशीत आणि तोंडात गेल्यानंतर विरघळणारी. आता इथे आपल्याला करंजी करण्यासाठी सर्वप्रथम खूप कडक तुपाचं मोहन घ्यायचं आहे, म्हणजे आपली इथे जी करंजी आहे ती खूप छान मस्त अशी खुसखुशीत होते. आणि करंजी करताना आपण जे सारण तयार करतो तर त्यासाठी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर काय करायचं आहे, समजा जाड रवा असेल तर तो ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे, म्हणजे तो जाड रवा ग्राइंडरमध्ये छान मस्त असा बारीक होऊन जातो. आता ही दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की खूप वेळा आपण काय करतो, एकतर करंजी करताना आपल्याकडे जो साचा असतो त्या साच्याचा वापर करतो, नाहीतर आपल्याकडे एक असा चमचा असतो, त्या चमच्याला शेवटी छान मस्त असा एक गोल चाक असतो आणि त्या चाकाला छान मस्त जिगजॅग जिगजॅगची डिझाईन असते आणि आपण त्याच्याने कट करतो. काही जण अशी ही करंजी तयार करतात, पण इथे मी करंजीला छान मस्त अशी ज्या कडा आहेत त्या छान मस्त अशा फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि छान मस्त अशी एक डिझाईन तयार करून घेतलेली आहेत. आणि या ज्या या ज्या करंज्या आहेत दिसताना तर एकच नंबर दिसतात आणि खाताना तर खूपच छान अशा लागतात. आणि इथे आपण जो साठा तयार केला होता मैदा, तूप आणि तांदळाचं पीठ, तर तांदळाच्या पिठाने काय होतं माहिती आहे का, या ज्या करंज्या आहेत अजिबात तेलकट होत नाही आणि अगदी खुसखुशीत होतात आणि या करंज्या तेल अजिबात पित नाही. आणि या करंज्या तळताना आपल्या तुपामध्ये करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तूप आधी गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्या या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या काही छोट्या मोठ्या काही टिप्स आहेत त्या फक्त करंजी करताना लक्षात ठेवा आणि मंद गॅसवरतीच आपल्या या करंज्या छान मस्त हलक्या ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि या ज्या करंज्या आहेत तर या करंज्या अगदी एक ते दीड महिना आरामात राहतात. एवढंच की आपल्याला एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून ती पिशवी एका स्टीलच्या डब्यात ठेवायची आहे आणि व्यवस्थित झाकण लावायचं आहे, ओले हात अजिबात घालायचे नाही आहेत. तर अशा पद्धतीने या ज्या करंज्या आहेत तर या करंज्या एक ते दीड किंवा दोन महिने आरामात राहतात. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.